नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर मी एक भजन लिहिलं आहे देवीचं. भजनाचं नाव आहे तूच माझी आई. तर ऐका. तूच माझी आई तूच माऊली, तूच माझी आई तूच माऊली, दर्शनाला आले तूच वाट दावली, दर्शनाला आले तूच वाट दावली. गांजले मी संसारी शुद्ध हरपली, गांजले मी संसारी शुद्ध हरपली, तुझ्या कृपेने ग आंबे भरून पावली, तुझ्या कृपेने ग आंबे भरून पावली. तुझ्या नामाची माळ परडी घेतली, तुझ्या नामाची माळ परडी घेतली, तुझ्या नयनी मी दिव्य ज्योत पाहिली, तुझ्या नयनी मी दिव्य ज्योत पाहिली. तूच माझी आई तूच माऊली, तूच माझी आई तूच माऊली, दर्शनाला आले तूच वाट दावली, दर्शनाला आले तूच वाट दावली. संत भक्ताला तू ग आसरा दिली, संत भक्ताला तू ग आसरा दिली, दुष्ट दुर्जनाचा तू ग नायनाट केली, दुष्ट दुर्जनाचा तू ग नायनाट केली. शरण येता त्यांना मुक्ती तू दिली, शरण येता त्यांना मुक्ती तू दिली. तूच माझी आई तूच माऊली, तूच माझी आई तूच माऊली, दर्शनाला आले तूच वाट दावली, दर्शनाला आले तूच वाट दावली. दुर्गा महिषासुर मर्दिनी बनली, दुर्गा महिषासुर मर्दिनी बनली, नावे असुरांचे धारण तू केली, नावे असुरांची धारण तू केली. कृपा तुझी झाली त्यांना पावन केली, कृपा तुझी झाली त्यांना पावन केली. तूच माझी आई तूच माऊली, तूच माझी आई तूच माऊली, दर्शनाला आले तूच वाट दावली, दर्शनाला आले तूच वाट दावली, दर्शनाला आले तुझ वाट दावली. आई अंबा माता की जय. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन भजन ऐकत राहा माझ्या चॅनलवरती. धन्यवाद.